Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत वांग्याचे काप करणार आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. अर्धा किलो हे भरताचे वांगे घेतलेले आहेत. दोन चमचे बारीक रवा, कोथिंबीर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक टीस्पून हळद, एक चमचा धनिया पावडर, चवीप्रमाणे मीठ, चार चमचे तेल. आता आपण सुके मसाले सगळे एकत्र करून घेऊ. थोडंसं मीठ टाकू. मीठ टाकून सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे. मसाले सगळे सुके मसाले एकत्र केल्यामुळं सगळे वांग्याचे कापले एकसारखे लागत येतं. मग आपला मसाला तयार आहे. आता आपण वांगे कापायला घेऊ. वांग्याचं देठ काढून घ्यायचं. मग असे वांगे आता आपण असं गोल गोल कापून घ्यायचे त्याला. मग असं सगळे असं आपण वांगं कापून घेणार आहे. त्याला आपण आता आपले वांगे कापून झालेले आहेत. आपण त्यावर थोडंसं मीठ घालू. मीठ घालून पूर्ण वांग्याला असं मीठ लावून घ्यायचं सगळीकडून. मीठ लावल्यामुळं आपल्या वांग्याला पाणी सुटतंय. पाणी सुटलं की सुके मसाले आपल्या वांग्याला चांगले बसतात. पहिलं वांगं कापून घ्यायचं नाही, पहिले मसाला मिक्स करायचे. पहिले वांगं आपलं काळं पडतं. आता आपण थोडीशी कोथिंबीर सुके मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि सुका मसाला पूर्ण वांग्याच्या कापावरती असं दोन्ही बाजूकडून चांगला लावून घ्यायचा. असं दोन्हीकडून सारखा लावून घेतला की मग आपले वांग्याचे काप एकसारखे होते. मग आपले वांग्याचे काप तयार आहेत. आता एका प्लेटमध्ये दोन चमचे बारीक रवा, मोठा रवा असला की बसत नाही वांग्याच्या कापला. तुमच्याकडं जर मोठा असला तर मिक्सरमधून काढून घ्या. ते उरलेला मसाला आणि थोडंसं मीठ, हे सगळे मसाले आपण रव्यासोबत मिक्स करून घ्यायचे. बघा आता आपलं तयार आहे. त्यावर आपण वांग्याच्या कापाला असं दोन्ही बाजूकडून चांगलं लावून घ्यायचं. बघा सगळ्या वांग्याच्या कापाला आपण असंच लावून घेऊ सगळी दोन्ही बाजूकडून रवा. पाणी सुटले त्यामुळे असं रवा चांगला चिटकून बसत त्याला. मग आपले वांग्याचे काप तयार आहेत. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. आता तेल सगळीकडे असं पसरून एक सारखं करून घ्यायचं. बघा आपलं आता तेल गरम आहे, त्यामुळे आता जेवढे बसतील तेवढे वांग्याचे काप टाकू.
बघा असं सगळीकडून टाकून घ्यायचे जेवढे बसतील तेवढे. याला जास्त टाईम लागत नाही वांगे, त्यामुळे लगेच लगेच तयार होतात. बघा आता आपले दोन ते तीन मिनटं असं ठेवायचं, दोन तीन मिनटातच होते. आता आपण वरनं थोडंसं तेल टाकून घेऊ, सगळ्या कापवरती असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आणि आता आपण ह्याला पलटी करून घ्यायचं. बघा आपले खालच्या बाजूकडून वांग्याचे काप तयार झाले तर.